सासऱ्याला 100 रुपये दिले अनुदान म्हणून.
हां. हं.
आमच्या लग्नात जांभळीचे मांडाव होती, जांभळीच्या मांडाव.
हं.
आणि माझ्या अंगात 7 दिवस हळद होती, 7 दिवस.
7 दिवस हळद होती पहिली.
हा, एवढं माझ्या बाबांनी मोर लगीन कौतिकाने केलं होतं. 7 दिवस हळद होती.
आता तर काय हळद.
आता सकाळचं जमायचं, 8ला सुपारी फोडायची, 12ला लग्न आणि 8ला घरात.
हं.
आता असं आहे, 8ला घरात हिला सर तिकडे तिकडे.
आणि पहिलं तुम्ही किती दिवस बोलत नव्हतात?
8 दिवस लग्न, माझ्या अंगाला 7 वर्ष बोलत नव्हतो.
का बरं?
लग्न झाल्यापासून बारकाले होतो, बारकाले होतो,
हां. तेव्हा वय काय होतं तुमचं?
बारकाले होतो, बारकाले.
बारकाली. मग वय
अजून सांगतो घरात
3 वर्ष कोण बोलत नव्हतात?
बारकाले होतो.
हं.
असे मोठाले बाळ नव्हते, बारकाले लग्न. आता हे चौजी पोर आहे का अशा पाण्यात लग्न झालं आमचं.
हां. हं.
बारकाले होतो.
आप्पा.
आणि ते पहिलं बाळ शहाण्या म्हणजे जे मोठाले झाले जे एकूण एक जात नव्हती.
हं. आप्पा, खाण्यापिण्याची हाल.
आम्ही 4 रुपयाला खोको
कायचं?
खडीचं 4 खोके फोडायचे आठवड्यात आणि 16 रुपये घ्यायची.
हां. हां. कुठं?
ते ह्या डोंगराने फोडीत ना, आणि सरकारने खडी फोडून लोक गेली.
हां हां हां. होय.
मी खडी फोडली.
हं.
आमच्या सुंदरराव एवढू एवढं दगड आणून द्यायचा ना, आम्ही हातुड्याने खडी फोडायचो.
हां हां. दुष्काळ होता म्हणायचा मोठा.
शिरस बारीक होता, 2 दिवस अर्धीची भाकर बांधायची, इकडे हाडुल्याने येऊन नीट बसायचा, संतान गावात घेऊन यायचा.
हं.
इतकी दही होती.
हां.
हा
आणि जमिनीला काय भाव होता तेव्हा?
हा
जमिनीला भाव.
जमिनीला आता माणसं जगायची पाणी का ते जमीन पावन पिवत जाऊ.
हा भाव काय होता? हां.
ह्या काकूसारख्या डावाचं जरी मार 8,000ला घेतली आमच्या बापांनी त्यांनी.
आता. हं.
ती चौक म्हणून
हं.
8 एकर 12 एकरची 8,000ला घेतली.
हं.
ती समजलपटी म्हणे 15 एकर वावर आहे आणि 17,000 रुपयाला घेतली.
हं.
मागून आता घेतली ती जमा झालं.
आता जमीन घ्यायची म्हणलं तर
आता आता ती 10 कोटी रुपये नाही दिले तर नाही घ्यायची.
लय भाव, लय भाव आलाय म्हणायचं जमिनीला सोन्यासारखा.
हो ते बी. हा मग आपण 40 रोजांनी ज्वारी काढली लोक, 40 पैसे रोज.
40 पैसे?
पैसे.
हं.
40 पैसे रोजांनी ज्वारी काढली. आणि त्या बाग तर 600 रुपये कमवून येतात.
<laughs>
40 पैसे ज्वारी काढली लोकांची.
हं. हे तळ झाल्यापासून आपा चांगलं पिकायला लागलं इथं ना? काकून चांगला विकास केलाय.
त्यात बागा जमिनी झाल्या.
हां.
कोणाचं शेंगा, कोणाचं काही, कोणाचं काही यायला लागलं. मग वरची वरची लोक तयारी झाली.
हं. ऊस पिकायला लागला इथं.
त्याच त्यालाच माझ्या बाबाच्या नावावरली 9 एकर जमीन गेली, एकर.
हां.
आणि ते बी अशी म्हणून माणूस पुरलं तर उगावी जमीन होती.
हां.
माणूस पुरलं तर अशी जमीन होती.
हां.
आणि 450 रुपये भावाला आम्हाला पाहिजे त्या वावराला. 450 रुपये एकर, 9 एकरचे 4,500 रुपये आले. त्याच्यावर ती वावर घेतलं मग ती. आणि त्या यशवंता मुळ्याच्या आणि त्या भीमाच्या बापाच्या मेंढ्या बिल्ला नेलत्या.
हं.
आणि सुरशाला घेऊन, याच्या बापा सुरेश नाव आहे, सुरशाला घेऊन आमचा बाप त्या 7-8 शेळ्या घेऊन गेला.
हं. हं.
गेला बाबाला साळा घेतल्या.
हं.
साळा घेतल्यावर सुरशा एवढं एवढं बरं चाबरं असं बोल बाबळी शेंड्यात गेला आणि वरून बाबाला खाली साळी आणायची. तर त्या जेलर साहेबची बायको बाहेर आली, म्हणले हो साहेब इकडे या ना बाहेर आपल्या नवऱ्याला. ते आले, म्हणजे बघा ना गरिबाचे लेकरू हा काय त्याला काय किंमत, आणि आपले लेकरं उलटे काय ह्या ह्या करीत बघा म्हणली गरिबाचे लेकरू. आणि असे फाटके तुटके पांघरून होते. मग त्या जेलर साहेबनी चपल्या लेकराचे पांघरून ह्याला सुरेशला घालायला दिलते. एवढी दैनी होती. तर व्हायचं आणि ते आमच्या शेतात वाघ गुंडी ती एक बुडकी होती.
हां. हं.
वंजारात बसून रात्रभर तितकं पाणी कोणाच्या यायला नव्हतं. आमच्या वावरात जोडं पिकत, गहू पिकत, हरभरा पिकत, ज्वारी पिकत, बेमाप पिकत होतं. आमच्या ह्या भीमाच्या आजाचं नाव बाबूराव होतं. रघुनाथाच्या आजाचं नाव गोविंदा होतं. आणि आमच्या नावाचं भाऊ भाऊ होतं. 6 बैल, मेंढ्याचं खांड, शेळ्याचं खांड, गरब सगळं 2-2 म्हशी, 2-2 गाई. ते पुईमाळमध्ये पुईमाळ होता. अर्धभर पडले आमचंच होतं, गारण होतं तरी आमचंच. इतका बारदाना आणि इतका मोठा संसार होता त्यांचा.
तळं केलं त्यावेळेस जमिनीला भाव आला ना.
आमच्या बापाच्या वावरात तू सांगतो, उंबराचे झाडं, उंबराचे झाडं तितकेच, जांभळीचे झाडं तितकेच, बोरीचे झाडं तितकेच, शिंदुळ्याचं असं शिंदुळ्या असं की आता ते पेंडू खजूर नुसतं लांब लांब शिंदुळ्या असं शिंदीच्या एवढं नाही इथून त्यालाच होतं लांब आणि ती तितकी झाडं होती. बोरी, जांभळी, शिंदुळ्या, आंब जमीन गेली आमच्या मुरल्याची त्या तळ्यातल्या.
हम्म.
आणि आधी जमिनीत तुला सांगतो, माणूस पुरला तर उगाच उगी जमीन होती.
हम्म.
जोडं काय आणि हरभरं काय आणि गहू काय ज्वाऱ्या काय.
पा
पाय पाय झालता वाळवांसाठी बोकं बोकं पडली होती.
हम्म. हम्म.
मग पुन्हा नेलं या उतरेसाठी बापाने पुन्हा नेलं आणि मग ते दवाखान्यात पाय तोडला, नाही तर मागच नेलं असतो. मग इथं जाव पडलं, इथं पडलं, इथं पडलं.
किती वर्ष झालं?
हां,
किती वर्ष झालं पाय तोडून?
पाय पडलं तिची गोष्ट.
30 वर्ष झालं का?
हा हा नाही चालत आता.
आणि तुम्हाला वय काय चालू आहे आता? तुमचं वय? तुमचं वय किती?
वय 100 म्हणलं मग.
100 वर्ष.
हा
100 वर्षाचं कोणी नसन आता.
हा
100 वर्षाचं कोणी नसन आता वाडीत.
नाही नाही, वाडीत नाही, माझ्या सासरवाडीत नाही, माझ्या गाणागोतात कोणी नाही.
हां.
माझ्या वयाचं माणूस सासरवाडीत नाही, वाडीत नाही, कोणी नाही. आमचं जे गणगोत आहे ते माझ्या वयाचं कोणी नाही माणूस.
वंजरवाडीत एक पण नाही.
हा,
वंजरवाडीमध्ये एक नाही.
वंजारवाडीत कोणी नाही माझ्या वयाचं.
हम्म.
चटणी ते माणसं आणि मग कुठं अडका.
कारखाना झाल्यावर काय फायदा झाला का?
हा, कुठं
इथं कारखाना झाल्यावर काय फायदा झाला? इथं आपला गजानन कारखाना.
फायदा नाही ते काय ते
हं. आता संदीप भाईने चालवा घ्या.
लय चांगलं दिलं कारखाना.
हां.
ते तुला सांगतो, तुला माहीत नाही.
हं.
मी किंबुरून एकदा किंबुरून ऊस आणला इकडं पंढरपूरला ऊस आणला आपल्या ऊस नव्हता तर तरी काकू कारखाना चालीच होती.
हं. हं.
ती भरली तुला माहीत नाही इकडं कुठे ती.
चांगला चालला माझा किशोर काकून.
इकडं पार ह्याच्यापासून आणला का ऊस जेवढाच्या चिकून.
हं. पण बंद पाड.
माझ्या कपाळात चांगलं झालं, खाय प्यायला लागले.
हं.
मग मला काय गोष्ट वाटायची, मागं मोठं आपलं बघायचं. एक लोक ड्रायव्हर झाला, एक पोर कारखान्यात कामाला गेलं, हे 2 लाख वस्तू देत.
मग नाही तोडायची पाळी आली.
कोरड्यास.
5 कोळा खायची, पण 3 वक्ताला खात होतोस.
हां.
3 वक्ताला सकाळचं लवकर खायची, दुपारला खायची, सांजचं खायची. मग पहिले पहिले आठ म्हटलं काही माणसं दोन दोन अडीच अडीच भाकरी खायची.
35.
पहिले एवढी गपाटी गपाटी.
35 भाकरी खात होते म्हणले पहिले 35.
35?
हां.
नाही नाही, सल्ला पाहिजे.
हां.
लय भाकरी खाल्ली तर अडीच भाकरी खाई एक माणूस.
जुनी माणसं खात असते ना तुमचे दोस्त तुमचे कुणीच नाही?
नाही, 35 भाकरी कशाला म्हणते बिटा.
पैलवान खात असेल ना?
पायलीच्या भाकरी होत्यात 35. त्याचे पोट केवढं असं. लय झालं तर अडीच भाकरी खाई एक माणूस. ते आमच्या आधीचे काळ, मोठाले माणसं, आडमुठी माणसं.
खायला कसं होतं?
खायला खायला गावरान बाजरी, गावरान ज्वारी, कटणं कुटणं मटकीचे, मुगाच्या डाळी, हरभऱ्याच्या डाळी आणि आता ही काय चक्कू काय हे असले आमच्याकडे नव्हते.
हं?
मटण खाल्लं नाही का?
हां, खाल्लं मटण खाल्लं.
मटण.
आता बॉयलर कोंबडी.
आपलं बसतो जेव्हा काय करायचं नाही म्हणून आपण राम राम करीत बसायचे. मटण खाल्लं बरोबर, मासे खाल्ले, ससे खाल्ले.